कोकण म्हणजे जणू स्वर्ग. इथला हिवाळा, पावसाळा, उन्हाळा कुठलाही ऋतू असो, तो आपल्या मनाला हवा हवासा नक्कीच वाटतो. कोकणात जसजशी थंडीची चाहूल लागते, जसजशी थंडी वाढू लागते, तसतसे गावांमधल्या मंदिरांमध्ये उत्सव, जत्रांचं वातावरण निर्माण होतं आणि मंदिरातील जत्रा म्हणजे कोकणाची एक वेगळीच ओळख आहे. कोकणामध्ये जेव्हा जत्रा असते तेव्हा त्या जत्रेमधील मुख्य असे दोनच आकर्षण आहेत. एक म्हणजे कोकण खाद्यपद्धती, जी जत्रेमध्ये खाद्यपदार्थांची दुकानं लागतात त्यांमधले पदार्थ, खाद्यपदार्थ, आणि दुसरं म्हणजे कोकणातील दशावतार. कोकण आणि दशावतार यांचं नातं म्हणजे जीवाभावाचं. हे संबंध जिव्हाळ्याचे आहेत. कोकणात पहिलं प्राधान्य, पहिलं मनोरंजनाचं साधन, पहिलं परंपरा जपण्याचं साधन म्हणजे दशावतार. कोकण आणि दशावतार हे जे समीकरण आहे ते खूप जिव्हाळ्याचं समीकरण आहे. शेकडो वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा कोकणाने अजूनपर्यंत चालवली आहे, अजूनपर्यंत जपून ठेवली आहे. दशावतार म्हणजे काय? दशावतार म्हणजे विष्णूचे दहा अवतार आणि त्यांमागील आख्यायिका आपल्याला दशावतार कलाकार हे नाटक स्वरूपात दाखवतात. दशावतार नाटकामध्ये आपल्याला महाभारत, रामायण यांच्यासारख्या महापुराणांमधील गोष्टी पण आपल्याला दशावतार कलाकार नाटकाच्या स्वरूपात सादर करून दाखवतात. कोकणाला खूप मोठा लोककलेचा वारसा लाभलेला आहे. आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग, गोव्याला दशावतार, तसेच रत्नागिरी आणि रायगडमध्ये नमन हा प्रकार आपल्याला आढळून येतो. सिंधुदुर्गामध्ये राजापूरपासून ते वेंगुर्ल्यापर्यंत आणि पुढे गोव्यापासून कर्नाटकपर्यंत आपल्याला दशावतार नाटकांचे सादरीकरण आपल्याला आढळून येते. आजकाल सोशल मीडिया, टी व्ही वाहिन्या यांच्या माध्यमातून लोकांमध्ये लोककलेबद्दल खूप जागरूकता निर्माण झाली आहे. सो त्यामुळे मुंबई, दिल्ली, पुणे यांच्यासारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये देखील कोकण लोककलेचा प्रसार होतोय. दशावतार कलेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दशावतार कलाकार हे कुठल्याही प्रकारच्या स्क्रिप्टिंगचा किंवा प्रॉम्प्टिंगचा वापर करत नाही. तुम्ही इतर नाटकं जर पाहिलात तर कलाकार प्रॉम्प्टिंग, स्क्रिप्टिंगचा वापर करताना दिसून येतील, परंतु दशावतारमध्ये हा प्रकार नसतो. दशावतार कलाकार तब्बल अडीच ते तीन तास दशावतार नाटक सादर करत असतात आणि त्या दरम्यान ते प्रॉम्प्टिंगचा वापर करत नाही. तर दशावतार सादर करताना दशावतार नाट्यमंडळ जे आहे त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला दहा ते नऊ कलाकार दिसून येतात. सगळे पुरुष कलाकार असतात, परंतु ज्या भूमिका ते सादर करतात त्या खूप वर्सटाईल भूमिका असतात. मित्रांनो, कोकणामध्ये जेव्हा दशावतार नाटकाचे सादरीकरण होतं तेव्हा दशावतार नाट्यमंडळ जे आहे ते छोट्या छोट्या रंगमंचांवर जाऊन ही नाट्यप्रयोग सादर करतात. जसं की फक्त आपल्याला हार्मोनियम, पखवाज, झांज आणि एक लाकडी बाक यांच्यावर तुम्हाला दशावतार नाट्यप्रयोग सादर करताना दशावतार कलाकार दिसून येतात. अगदी छोट्याशा रंगमंचावर देखील आपल्या कलेच्या माध्यमातून ते राजदरबाराची जी भूमिका, राजदरबारासारखं वातावरण ते अडीचशे ते तीनशे, साडेतीनशे, पाचशे लोकांच्या समोर निर्माण करतात आपल्या कलेच्या जोरावर.
उतरले अर्थ तू चितळ, मी अजित.
हे कर म्हणा तुम्ही ओळखतात नाही का? दशावतारच कलाकार.
यावेळी तुझ्या सगळे शस्त्र मी माघारी घेतो.
काय म्हणतं आज काय पाटा?
हे रोहन, ये बस.
कितीचा?
हो. आणि दशावतारी काय तो बाहेर फिरायला नेऊन घालत पोटा घालणार आहे, त्याचे वेगळाच असतात.
लाभो आम्हा नाट्यारंभा, लाभो आम्हा नाट्यारंभा, लाभो आम्हा नाट्यारंभा.